किती जरी राहा राहा म्हणलं तर राहणार बघा गडी निघालाय, रडकोंड आलाय, रडायला लागला गडी शेवटी. मग रडण्यापेक्षा गेल्याला बरं नाही का?
काम आहे
चावी देतो, ही तुझी चावी, जा, काय अडचण नाही. राहतो म्हणला आणि नंतर इवळायला लागला, काय करा.
येऊ येऊ परत येऊ, जाऊ द्या आता. काही गोष्टी समजून घ्या जा तुम्ही पण. तुम्ही तुमचं काम केलं थांबा म्हणायचं, पण आता नाना भाऊ मागं थोडे काम आहे त्याच्यामुळे.
जाऊ द्या. पांडुदादा, अ पांडुदादा, उरकोय उरकोय आपलं. हा उरका, आम्ही पण जातो. पांडुदादा हे आहे मस्तपैकी कुठं तर, मस्तपैकी कुठं तर फिरायचं. कुठला तरी युट्यूबर आहे तर त्यांच्या घरी पांडुदादा म्हणते जाया जायचं. मामी लय सिरियस झालाय.
सिरियस नाही ना, काय नाही.
आ राहावा आजचे दिवस.
चला आम्हाला बी घाला आपलं.
होय, इकडे या की 2 मिनिटं.
काय तिकडे येऊन पांडुदादाला घे.
मला पार्किंग धरू लाग.
अरे थांब गे बाबा, पूजा पूजाच करतोय. हा कुठं तर सोड तिकडे, ते बांधाला तिकडं, त्या बांधाला शेडच्या पाठीमागे तिकडे बांधाला.
लांब तिकडे टाकावं लागल कुठं उकारल्याकडं असेल. जवळ टाकावं.
मग तुमचं कसं कसं आहे?
जातो की.
जातो की. हा राहावा आजचे दिवस.
नाही नको, जातो. काय करत होतं जाऊन तरी.
हा काय जाऊन काय करणार तसं? हा
काम आहे, सुट्टी दिली नव्हती, 2 दिवसच सुट्टी दिली होती.
होय,
सुट्टी नाही दिली. मग आज नाही गेलो.
सगळी चालली ती बघा, राधा चालली आहे, सोनी चालली आहे, ही सोनाली ताई चालली ती. पांडुदादा तेवढं राहणार आहे बघा. नाना भाऊ काय थांबत नाही, तो का तिकडे गेला आबाकडं, आबाची भेट घ्यायला गेला तिकडं. गडी राहा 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 म्हणलं तर राहणार झाला या. आणखी
तुम्ही कुठे जाणार?
माणूस आलेलं खपतं पर गेलेलं खपत नाही बघा. गेलं का लगेच सगळं भुंड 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 दिसायला लागलंय.
बाबा, तुम्ही कुठे जाणार आहे?
कुठं नाही. काय म्हणला गडी?
नाही ना, त्यांनी डिसिजन घेतलं की थांबायचं नाही घरी, वावर वगैरे नांगरायचे, वडील शिव्या घालती, ताई रागवल, भरपूर समस्या आहे त्याच्यावर. एकच ऑप्शन आहे, घरी जायचं.
घरी जायचा.
हा.
जाऊ दे. जाणाऱ्या माणसाला काय किती आपलं काम आपण केलं, राहावा म्हणायचं. आपण जितकं प्रेम द्यायचं तेवढं दिलं. शेवटी त्यांची इच्छा राहायची नाही म्हणल्यानंतर आपण काय करू शकत नाही.
बरोबर.
एखाद्या माणसाची राहायची इच्छा नसली, त्याला किती जरी अडवून ठेवलं तर ती जरी राहिला, ती मन मारून राहिल्यासारखा दिवसभर राहत असतो या.
नाराज नाराज.
येतो म्हणते नंतर नाही, काहीतरी आपण आपली अडचण सांगतो त्यांच्या घरी गेल्यानंतर, त्यामुळे आपल्याला तशीच करणार आहे ते. त्यामुळे आपण कुठे गेलं का जरा फ्रीली जायला शिकत जावा.
तुम्हाला सगळे आल्यानंतर आपल्या घरी राहावं वाटतं ते, पण आपण कुठं राहू नये असं वाटतं तुम्हाला. मग ते आता त्यांनी बरोबर नाना म्हणून तुम्हाला टोला मारलाय की मला समजलंय, तुम्हाला नाही समजणार, तुम्ही राहिला नसल्यामुळे नाना भाऊ राहिला आता.
नाही, तो विषय नाही, पण माझं काम महत्वाचं आहे. नाही तर मी 4-4 5-5 दिवस राहतो का नाही राहत?
राहता, पण ही राहिली नाही त्यावेळेस, म्हणून तुम्ही आता राहिनाय.
नाही नाही, त्यांच्या त्यांच्या मग त्यांची कामं होती.
मग आता तुमच्या मागे तुमची कामं दाखवायला लागणार.
असू दे असू दे.
चला, जय बाय. ते मोडा खाली. काय सांगितलं तुम्ही?
भेटले का तुम्ही सगळ्याला?
थांबा थांबा 2 मिनिटं, थांबा 2
नाही नाही, जातो आम्ही.
थांब जरा 5 मिनिटं थांब म्हणल्यावर थांब.
मिनिटं. जावा, तुम्हाला अडवत आता अडवत नाही.
जा म्हणलंय बाबा, तू राहत नाही, फोर्स करून राहत नाही म्हणल्यावर तू माझा भाऊच नाहीच.
2 मिनिटं.
राहिला नाही म्हणून भाऊ नाही झाला का?
भाव कसा असतो?
कसा तो?
राहा म्हणलं का राहतो शब्दा खातर.
अरे मग तू राहिला का?
तू राज म्हणला नाहीस मला.
कोण?
तू
वहिनी राम म्हणल्या म्हणतात नाना भाऊ राम.
तू राज म्हणला नाही.
तो ते सांगितलं का कानात?
माझ्या
तू तू राज म्हणला नाही मला.
तो ते सांगितलं का कानात?
नाही
वहिनी राहा म्हणल्यावर तू राहा म्हणला नाही.
मीच म्हणलो सगळ्यात जादा, मी सगळ्यात जादा म्हणलो, मी सगळ्यात जादा म्हणलो आपण बाहेर जाऊ एवढं सुद्धा म्हणलो, आपण जेवायला बाहेर जाऊ हे सुद्धा म्हणलो.
तू राज म्हणला नाही मला. लाव चॅलेंज. नाही नाही, तू राज म्हणला नाही.
तू काय म्हणला का पैसे जाते म्हणे जादा नको म्हणलं, एवढं
जेवायला जाऊ म्हणला की
माझ्या हातावर पाणी.
म्हणलं. अजून काय सांगलं?
पैसे मग आता एखाद्याला खर्चात पाडणं हे बरोबर नाही ना.
आपण एकटंच लाडाचं आहे का?
मग काय बस दे, काय तुला जायची इच्छा आहे जा बाबा, बरोबर आहे ना? जातोय तर जा.
आता तर म्हणलं भाऊ नाही, आता तर म्हणलं भाऊ नाही आणि गळेत पडू राहिला.
2 मिनिटं थांबा.
आता तर म्हणलं भाऊ नाही.
ना शेवटी जायचं आहे म्हणल्यावर तुला राहायची इच्छाच नाही म्हणल्यावर जा बाबा. काय आता मी तर काय ह्याच्याबरोबर काय करू शकत नाही. माझं काम होतं तेवढं मी केलं.
केलं ना. मी 4-4 5-5 दिवस राहणार माणूस आहे आणि मला लय करमत इथं, हे माहिती आहे ना.
मग ह्या वेळेस तुझी काय अडचण आहे?
माझ्या घरी प्रॉब्लेम आहे, काम आहे घरी, मला वावर नांगरायचं आहे सगळ्यात महत्वाचं.
मग आमची बी नांगराची द्यायची की मग काय आहे, जर भावासाठी भावासाठी बापाने एक दिवस शिवाय दिलं तर काय अडचण आहे का?
दादा देते ना शिवाय मला. तुमच्या नांगराचं ना तसं नाही, पाऊस जर आला तर परत 2-4 दिवस परत लांब ते भाऊचं यांचं सगळ्यांचे बाकीच्यांचे नांगरटी झाल्या, त्यांची पिकं उभे राहते, आपलं अजून काहीच नाही असं होतं ना.
हा, जर तो आज जर घरी नाही गेला,
हम्म?
तो आज जर घरी नाही गेला तर, आणि जर नाही गेला मला घरी जाऊन व्हिडिओ कॉल करायचा.
जाणारच मग जी म्हणन ती बहीण. 100%, 100%, 100%.
हा, घरी गेल्या गेल्या व्हिडिओ कॉल करायचा. तुझ्यावर मला आज जरा डाऊटच येतोय.
नाहीच तर मी थांबणार नाही कुठं.
नाही
ते रवी शिंदेकडे सुद्धा नाही जायचं.
नाही, ठीक आहे तसं.
हा
खुना खुनी केली ना
यायला ज्यांना कोणा कोण केला तो दोन बापाचा आईची शपथ.
तू म्हण बरं, शपथ खुनवा केली की नाही? हा सुटली.
तर आता ते राग रवी शिंदेवर कशाला बिचारे, एवढ्या लांब राहतो आपण, 400-450 किलोमीटर आलो तर जात जाता जाऊ भेटून.
नाही मग टाइमपास होत असला तर नाही जायचं ना.
याची खुन्नस त्याच्यावर कशाला विचार. रवी शिंदे चांगला माणूस आहे.
आणि मग हे वाईट आहे का?
कोण?
हे आणि मग असं
सगळे चांगलेच आहे, तुम्हीच वाईट आहे आता, तुम्हीच थांबले नाही आधी तर.
हा.
नाही, योगेश दादा राहायला तयार झालं पण सगळा गोळ नाना भावना केलाय.
चला. हा, खुश कोण दिसतंय बघा बरं इथं
तू एक काम कर.
नाही नाही नाही, मला मला सुरुवातीला वाटलं होतं नाना भाऊ काय म्हणला योगेश भाऊ राहू शकत नाही, त्यांची घरची अडचण आहे.
आमच्याकडे बघा, खुश कोण दिसतंय?
पण खरी अडचण तर नाना भाऊची आहे. पण मला काय नाना भाऊ तुम्ही तोंडावर बोलतो राग आला तर चालेल, आपली अडचण दुसऱ्याच्या अंगावर फेकून द्यायची नाही.
बरं जाऊ द्या, ते पुन्हा आता भांडतील मला रस्त्याने इथून तिथून. <laughs>
नाही, तुम्ही थांबा,
नाही नाही, आप आप
हा, त्या चाबी द्या म्हणतो.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
नाही नाही, तुम्ही जावा, तुम्ही जावा,
हा, मी तुमच्या गाडीवर येले, चाबी घेऊन चालले, गाडी घेऊन चालले.
मला एसटीने बसून द्या.
जायाबद्दल काय नाही, मला काय म्हणायचं नाही, तुम्ही जावा.
14 आहे का?
पण मला तुमचा का राग आला हे सांगतो.
वन फोर आहे मला.
तुम्ही तुमची अडचण दुसऱ्या अंगावर फेकून दिली.
बरं जाऊ द्या, आमच्यात तर आमचे संबंध खराब व्हायचे, जे झालं ते झालं आता बरं का. त्यांना खूप अडचणी आहे, मी सांगितलं तुम्हाला बोलताना पाठीमागं. तर खूप छान वाटलं येऊन. मी तर पहिल्यांदाच आलो यायच्या घरी, पण तुमचं जे जुनं घर होतं ना ते व्हिडिओत पाहिलं मी. त्यावेळेसच यायचं होतं मला. मला बदल अनुभव, मी आता डायरेक्ट असंच पाहतोय. मला तुमची गरिबी गिरीबी कशी पाहायला भेटली असं. काय झालं काय झालं काय झालं बोला बोला.
नाही, त्याला
काय नाही काय नाही काय नाही,
कुठं काय झालं?
आज राहा वाटणार झालं त्याला. माणूस एवढा जीव लावून, एवढं माणसाला जीव लावून सुद्धा राहायची इच्छा नाही म्हणलं काय.
जाऊ दे.
आता मी माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला.
बाय, लय भारी व्हिडिओ करा पण.
लय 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 जीव लावला ह्याला, पर
आणि मग काय आम्ही नाही लावला का जीव?
तुझ्यापेक्षाही मी जास्त जीव लावलाय.
मग आम्ही नाही लावला का जीव?
तुझ्यापेक्षाही म्हणलंय मी, पुढचं बोल नको तू.
मग
तुझ्यापेक्षाही मी तुला जास्त जास्त लावलाय. तुला जी कोण जास्त जीव लावत असेल त्याच्यापेक्षाही मी तुला जास्त जीव लावलाय.
अरे पण आम्ही लावला का नाही लावला?
तोंडू नको, भांडणं करू नकोस तू इथं. आवाज वाढवायचा नाही
आवाज वाढवायच नाही म्हणजे तू लहान आहे माझ्यापेक्षा.
मग. हा माहित आहे की मग.
भांडणं होतील आता, भांडणं होतील, रिकामं जाऊ द्या.
हा
जा जा बाबा जा,
चला.
ए ताई जाऊ का?
पोहे बी खाल्लेत जा मग, पोहे बी खाल्लेत जाऊ द्या.
होय खाल्ले.
तर मित्रांनो चाललेत बघा आता, राहा म्हणलं तर राहणार तर जाता जावा मग. तर चला नानाभाऊ चालल्यात, भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे बाय बाय.